महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून सामूहिक व अभिवादन करण्यात आले. सुरुवातीला भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या वतीने सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर मान्यवरांची अभिवादनपर मनोगते संपन्न झाली. या प्रसंगी उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, पॅंथरचे नेते संजयभाऊ कांबळे, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, वाय डी वाघमारे, माजी नगरसेवक शेषराव ससाने, डॉक्टर ओ एल किनगावकर, अण्णाराव सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते दयानंद वाघमारे, डॉक्टर पांडुरंग टोंपे, कुलदीप हाके, चंद्रकांत कांबळे, बाबासाहेब लेंडेगावकर, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष रामानंद मुंडे, माजी नगराध्यक्षा सरस्वती कांबळे, बालाजी थिट्टे, मेघराज गायकवाड, उत्तम लोखंडे, प्राचार्य एम बी वाघमारे, राजेंद्र पाटील, शिवनाथ कांबळे, प्रदीप कांबळे, आशाताई कांबळे, राणी गायकवाड, उज्ज्वलाताई बनसोडे, पत्रकार गणेश मुंडे, दिलीप कांबळे, रासू वाघमारे, बी जी दुगाने गायकवाड, डी जी गायकवाड, राहुल तलवार आदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन प्राध्यापक बालाजी आचार्य यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार संयोजक तथा पुतळा समितीचे सचिव डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी मानले. कार्यक्रमाचे उपस्थितीसाठी अरुण वाघंबर, सचिन बानाटे, अजय भालेराव, शिवाजी भालेराव, आकाश पवार, संविधान कदम, रितेश रायबोळे, शरद कांबळे, आदित्य ससाने, सुमित ससाने, दिलीप भालेराव, शिवाजी भालेराव, हिरामन धसवाडीकर, रमेश ससाने, मिलिंद कदम, दिनेश तिगोटे, अजिंक्य गायकवाड आदींनी पुढाकार घेतला. या प्रसंगी विविध पक्षाचे, सामाजिक, राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. नवनवीन बातम्या व अपडेट पाहण्यासाठी एस एस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.